राज्यात सध्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम चालू आहे. साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊन जातील आणि जानेवारीमध्ये राज्यातल्या सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुका होऊन Maharashtra तल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकीची प्रक्रिया संपलेली असेल अशी मला आशावाजा खात्री आहे. पण या सगळ्या धामधुमीमध्ये राज्य निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला त्या निर्णयाकरता मी त्यांचं मनापासून आभार मानतो. राज्य निवडणूक आयोगाने जारी केलेल्या नवीन परिपत्रकानुसार पिपाणी हे जे चिन्ह होतं, ज्याला तुतारी संबोधलं जायचं, ते चिन्ह हे एकूणच चिन्हाच्या यादीमधून, म्हणजे जे काही चिन्ह अपक्ष उमेदवारांना मिळतात ते यादीतून वगळण्यात आलेले, त्याच्याबद्दल मनस्वी आभार. कारण की मागच्या काही काळामध्ये लोकसभा असेल किंवा नंतर त्याबरोबरच्या काही निवडणूक असेल, या निवडणुकांमध्ये Maharashtra तल्या काही अपक्ष उमेदवारांना हे चिन्ह दिलं गेल्यामुळं संभ्रम निर्माण झाला होता. कारण की राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचं अधिकृत चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि याचंही नाव तुतारी येत असल्यामुळं खूप साऱ्या अपक्षांनी लाख लाख सव्वा सव्वा लाख मतदान घेतलं आणि त्याच्यामुळं आमचे प्रदेशाध्यक्ष खुद्द शशिकांत शिंदे साहेब यांचा पराभव सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये झाला. त्याच्यामुळे ही परिस्थिती आता नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिकेमध्ये दिसणार नाही. त्याच्यामुळं या निर्णयाचं मी मनस्वी स्वागत करतो आणि आभार सुद्धा मानतो. धन्यवाद.